हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचं आहे मटार पनीर आणि फ्लावरची रस्सेदार भाजी. तर चला बघ बघूया. तर त्यासाठी वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं आणि उभा चिरलेला कांदा आणि हा आहे एक टॅमॅटो. तर याचं आपण वाटण वाटणार आहोत. तर चला गॅस ऑन करूया आणि त्यावरती तवा ठेवूया. तवा तापल्यानंतर आपण त्यावरती मसाला भाजून घेणार आहोत. तर आपला तवा तापत आलेला आहे. त्यानंतर आता आपण तवा तापल्यानंतर त्यावरती तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण सुके खोबरे खरपूस भाजून घेणार आहोत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. खोबरं भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आता आपलं खोबरं भाजत आलेलं आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. ही रस्सेदार भाजी बनवल्यानंतर खूप छान लागते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर आता आपण खोबरं काढून घेऊया. खोबरं काढल्यानंतर आपण त्यावरती उभा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा पण आपल्याला खरपूस छानपैकी तेलावरती फ्राय करायचा आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. कांदा परतण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर हे बघा, एका साईडनी त्याला कलर येत आहे, भाजला जात आहे कांदा. कांदा अर्धा भाजत आलेला आहे. त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक घालून घेणार आहोत. कांदा आणि लसणाचा कच्चेपणा, कच्चा वास येत नाही, त्यासाठी तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण घालणार आहोत कोथिंबीर.
कोथिंबीर पण आपण छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. आणि आता शेवटला घालणार आहे उभा चिरलेला टॅमॅटो. टॅमॅटो पण आपण कांद्यामध्येच फ्राय करून घेणार आहोत. कांदा टॅमॅटो एकदम मऊ होईपर्यंत आपण भाजणार आहोत. तर आपलं टॅमॅटो पण नरम व्हायला लागलेला आहे. तर आता आपलं मसाला वाटण्यासाठी तयार आहे. आता आपण त्याला थंड होऊ देऊया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातनं आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं वाटण भाजून झालेलं आहे. तर वाटण पण वाटून झालेलं आहे आणि आता मी भाजी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी तेल घालून घेणार आहे. तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये मसाला घालून घेणार आहोत, जो वाटलेला आहे तो. कढीपत्त्याचा छानपैकी वास येत आहे. तर आता आपण वाटण घालूया. वाटण पण आपण छानपैकी परतून घेऊया तेलामध्ये. आता आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. यामध्ये काही नाही, घरात असलेलेच मसाले वापरणार आहोत. तर चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे त्याच्या अंदाजे मी मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. व्यवस्थित मसाले आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. तर मसाले आपले बघा परतत आलेले आहेत, तेल पण सुटायला लागलेलं आहे. छानपैकी आता आपले मसाला भाजून तयार आहे. तर आता आपण त्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत, फ्लावर, वाटाणा आणि पनीर. तर अगोदर आपण फ्लावर आणि वाटाणा मसाल्यामध्ये छानपैकी फ्राय करून घेणार आहोत.
छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण घालणार आहोत पनीर. पनीर पण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे तरी पण छान येते आणि भाजीची चव पण वाढते. तर अशा प्रकारे घातलेलं आहे कढईमध्ये गरम पाणी आणि व्यवस्थित भाजी आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यावरती उकळी आल्यानंतर झाकण ठेवणार आहोत. आता आपण पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहोत भाजी. दहा मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी शिजून तयार आहे. चला बाय.